तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आज ब्लॉग होणार आहे मित्रांनो आपल्या समर्थ भाऊच्या हॉटेलवर. तर आपल्या समर्थ भाऊच्या हॉटेलवर आलेली दिंडी, त्याच्या हॉटेलचं नाव आहे शुभम हॉटेल. हे हॉटेल आपलं विळदमध्ये मित्रांनो बघू शकता. आणि समर्थ आणि मी खूप लहानपणापासून मित्र आहे माझ्या, नाही का, खूप म्हणजे खूप जवळचा मित्र आहे तो माझा. तर त्याच्या हॉटेलवर आलेली आहे दिंडी. तर मागच्या दिंडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या देरे गावात दिंडी निघली होती, तर ही बघू शकता दिंडी आपल्या समर्थ भाऊच्या घरी आलेली आहे. तर तुम्हाला जर का माझा दिंडीचा व्हिडिओ मागचा आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, तरच मला कळेल तुम्हाला व्हिडिओ आवडलाय का नाही आवडला. तर हा पण व्हिडिओ सेम तसाच होणार आहे, फक्त तो व्हिडिओ मित्रांनो गावातली दिंडी निघली होती, ही दिंडी आपली समर्थ भाऊच्या घरी आलेली आहे. तर कंटिन्यू करा व्हिडिओ आणि बघू पुढं काय होतंय. दिंडी खूप मोठी मित्रांनो ही पण, तर कंटिन्यू करा आणि लाईक आणि शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा.
जगदोगे जगदोगे जागा जागा बोलते, जगदोगी जगदोगी जाग जाग बोलते, जगदोगी जगदोगी जाग जाग बोलते. तुका मागे दान द्यावे अनन्या, तुका मागे दान द्यावे अनन्या. जगदोगे जगदोगे जागा जागा बोलते, जगदोगे जगदोगे जागा जागा बोलते, जगदोगी जगदोगी जाग जाग बोलते.
हा, आता तुम्हाला किती रुपये
सुंदर माझे जाते गे फिरते बहुते, सुंदर माझे जाते गे फिरते बहुते. विठ्ठला गोया
बस बस, फक्त अंगठेच व्हायचं.
विठ्ठला, गोया गावे कौतुक तुये बा विठ्ठला. तू बोले कोणते ग परपंचाचे नेते ग, लावणे काकी बोते गोते बा विठ्ठला, लावणे काकी बा विठ्ठला. सासू आणि सासरा दिरा तो तिसरा, सासू आणि सासरा दिरा तो तिसरा, ओ आणि सासरा दिरा तो तिसरा. ज्ञानदेव तुकाराम पंढऱ्या.
पाणी द्या, पाणी द्या बाबा त्याला.
मूर्ती सदा माझे तुझी मूर्ती, सदा माझे डोळे सडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळे सडो तुझे मूर्ती, डोळे सडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळे सडो तुझी रुक्माई.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
अरे दिंडी कोण असते आली? तू कस काय जेवायला बसलो? पब्लिक समर्थाच्या घरी दिंडी आलेली आहे, ते खुशाल जेवायला बसला. वाढायचं ते बघा, दुसऱ्यांना वाढायला लावलं आणि जेवायला बसले बघा. हे पटतं का तुला? मानव बस भाई बस. इसको ज्यादा डाल, ये ज्यादा खाता है थोड़ा, इसका पेट बड़ा है. ए शुभम, हे मला पटत भाऊ.
पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी.
तर मित्रांनो, कस काय वाटली दिंडी? दिंडी मस्त वाटली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो, मला एक कळलं नाही, वारकरी एवढे मतलब एवढे पाय पाय चालतात तरी पण दमत नाही. मित्रांनो, बघू शकता, आल्यावर पण इथं आल्यावर पण कीर्तन केलं, मानलं वारकरींना. कारण की मित्रांनो, मी तर नाही एवढं फिरून कीर्तन म्हणजे काही म्हणू नाही शकत. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.